आज बनवतो आपण कोळंबीचं कालवण. कालवणासाठी आपण कोळंबी साफ करून घ्यायचे, अल्कोहोल आणि शेंगा बॉईल करून घ्यायचे. ह्यासाठी आपण घेतले धने, जिरं, मीठ, हळद, गरम मसाला, लाल मसाला, फोडणीला लसूण, 2 टॅमॅटो. आता हे आपण वाटण करून घेऊया. हा आपण गोडा मसाला घेतलेला आहे. यात आता आपण सुकं खोबऱ्याचं वाटण टाकूया. वाटणामध्ये आता आपण जिरं टाकूया, धने आणि 2 टॅमॅटो. हे आपण मिक्सरला लावून घ्यायचे. असं बारीक आपल्याला वाटण करून घ्यायचे. आता फोडणी देऊया. आपण हळद टाकूया, लाल मसाला, गरम मसाला. आपण बनवलेलं वाटण टाकून घेऊया. पाणी गरम करत ठेवूया. चवीनुसार मीठ. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता आपण यात कोळंबी टाकून घेऊया. वाटणाचं पाणी टाकून घेऊया.
बॉईल केलेलं पाणी टाकूया. छानसा आपल्या रस्स्याला कड आलेला आहे. आता आपण कोकम टाकूया. बॉईल केलेल्या शेंगा आणि अल्कोहोल टाकूया. आपलं कोळंबीचं कालवण तयार आहे.